होते तेव्हापासून मी व्हिडिओ बघितले आहे तिचे. आता तिच्या आईच्या वरती घर बांधलं तिने आणि खूप मस्त सेटल झाली. आणि तिच्या नवऱ्याचं नाव गणेश आहे. आता मुलीला तिनं हॉस्टेलमध्ये टाकलं. खूप म्हणजे खूप कष्ट केले बिचारीने लाईफमध्ये आणि आज कुठे चांगलं चालू आहे तिचं. शेरूताई म्हणता, अब्बू अनामदार तुझ्या घरी असेच बोलतो का? आली आली शेरूताई आली आपली. प्रशांत दादा म्हणताय, शेरू सिस्टर कशी आहेस? शेरूताई, शेरू म्हणताय, अब्बू घरी लाव राज पिक्चर आणि बघायला सांग तुझ्या घरच्यांना. <laughs> परशा हाय. विकास दादा म्हणता, रेखा ताईने ब्लॉक नाही केलं पण ती माझी कमेंट नाही वाचत, तिला माझा राग आला आहे. हो का? काय राग आला विचारा तिला, मनवा विकास दादा रेखा ताईला. संगीताताई म्हणता, हाय ताई. हाय संगीताताई, कशा आहात? झाला का चहा नाश्ता? प्रशांत दादा म्हणता, शेरू सिस्टर माझा ब्लॉक काढा. प्रशांत दादा म्हणता, लाईक डन ताई. Thank you Sangeeta ताई. अब्बू दादा म्हणता, तू कुठं राहते? मी भुसावलला राहते. आणि छान बोला, छान कमेंट करा. शेरूताई म्हणता, प्रशा तू फालतूगिरी करतो, <laughs> तू फालतूगिरी कर. प्रशांत दादा म्हणताय, संगीता सिस्टरच्या कानश कन्नश वड. हाय हाय. संगीता ताई म्हणता, प्रशांत दादा नमस्कार. प्रशांत दादांना नमस्कार करताय आपल्या संगीताताई. शेरूताई, झाला का नाश्ता वगैरे? काय करते? संगीताताई, तुमचा झाला का चहा नाश्ता आणि आले का ड्युटीवरून घरी? आरतीताई गेल्या का? नाही, आहे आहे लाईव्ह मध्ये. आता तर मेसेज आला होता तिचा. मी आताच उठले झोपीतून. बापरे, <laughs> मस्त मस्त शेरूताई. संगीताताई म्हणता, हो ताई, माझा झाला माझा चहा. ओके संगीताताई. शेरूताई झोपेतून उठली आणि माझा चेहरा बघते शेरूताई आज. शुभ सकाळ सर्वांना. शुभ सकाळ संगीताताई.
सकाळी उठून टिफिन बनवते नवऱ्यासाठी आणि तो गेला की परत झोपते. भारी भारी हा. भारी शेरूताई, मस्त. टिफिन बनवून द्यायचा आणि परत झोपायचं. राहुल दादा आले. हाय ताई, नाश्ता झाला का? हो हो, झाला माझा नाश्ता राहुल दादा, तुमचा झाला का? संगीताताई म्हणता बाय ताई, बाहेर आहे मी. ओके ओके, चालेल संगीताताई, घरी जात आहे. चालेल संगीताताई, जा व्यवस्थित जा आणि सांभाळून जा घरी. भेटू पुढच्या लाईव्हवर. हो हो संगीताताई, नक्की. व्यवस्थित जा, सांभाळून जा घरी. हेमंत दादा हाय. हाय हेमंत दादा. प्रशांत दादा म्हणता शेरू सिस्टर मी फालतूगिरी करणार नाही. मी फालतूगिरी करणार नाही म्हणतो शेरूताई. हेमंत दादा म्हणता गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग हेमंत दादा. नितेश दादा म्हणता हॅलो हॅलो नितेश दादा. लक्ष्मणी ताई म्हणता, लक्ष्मी ताई म्हणताय तुमचा आवाज खूप गोड आहे ताई. Thank you Laxman ताई, लक्ष्मी ताई. रवींद्र दादा रे नमस्कार नमस्कार. संगीता ताई म्हणता हो ताई, किती काळजी करता. नाही नाही, सांभाळून घरी जायचं, कारण एकटे आहे ना ताई, म्हणजे आपल्यासोबत कोणी राहत नाही. आणि आता आपली काळजी स्वतःची स्वतःच करायची, कारण सांभाळून जायचं आणि सांभाळून यायचं, कारण तुम्ही नाईट ड्युटी करता, त्याच्यामुळे सांगते की नाईट ड्युटी करता म्हणून सांभाळून घरी जायचं आणि सांभाळून यायचं. हेमंत दादा म्हणतात झाला का नाश्ता? हो हेमंत दादा, माझा झाला, तुमचा झाला का? शेरुताई म्हणता ओके परशा, काढते ब्लॉग आज. <laughs> काढा काढा ब्लॉग काढा शेरुताई. संगीता सिस्टर काळजी घ्या. आरतीताई म्हणतात चला बाय, जाते जरा कामात आहेत, भेटू लवकर. हो आरतीताई चालेल, तू पण आता चहा घेतला, कर कर कामं कर.